मध्ये अनेक कवी या ठिकाणी सहभागी झाले. मी या सगळ्यांचं आणि आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत करतोय. आणि हे कवी संमेलन ज्यांच्या आम्ही कविता ऐकत ऐकत कविता लिहायला लागलो, कविवर्य लोकनाथ यशवंतजी हेही श्रोत्यामध्ये आहेत, हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे, अतिशय मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी डॉक्टर यशवंत मनोहर असं म्हणतात की एका निर्वाणीच्या रात्री की एका निर्वाणीच्या रात्री ओठात सूर्य घेऊन समग्र उभा राहिलो. एका निर्वाणीच्या रात्री ओठात सूर्य घेऊन समग्र उभा राहिलो आणि मागितला सांस्कृतिक हिशोब, तेव्हा तोंडे लपवून ही दिवाळखोर शतके हवालदिक झाली, हवालदिक झाली. मी आयुष्यमान दिगंबरजी चनकापुरे साहेबांना विनंती करतो, अगदी छोट्यात छोटी कविता.
त्याआधी दोन पंक्ती. कशाला आईशी बेईमानी करता, कशाला आईशी बेईमानी करता, आईच्या उदरात आपला सर्वांचा एकच जार आहे, इथेच माझी हार आहे, इथेच माझी हार आहे. धर्म पंथ जात पात का चौसर फासा फेंकते, धर्म पंथ जात पात का चौसर फासा फेंकते, सांप्रदायिकता को दाव पर लगाते, सहिष्णुता सर्वधर्म समभाव की सिर्फ भाषा बोलते, कब तक चलता रहेगा ये खेल कपट छल का, इस देश का भविष्य क्या होगा कल का, इस देश का भविष्य क्या होगा.
वा वा.
माझ्या कवितेचे शीर्षक आहे भगवा आतंकवाद. ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे, ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. मालेगाव हैदराबाद अजमेर, आस्था को निशाना ढाया कहर, न्याय देने में क्यों भेदभाव रे, भारत कब होगा आजाद रे, ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. नरेंद्र कलमुर्गी पानसरे, गौरी इन सुधारों की कत्ल करे, कातिल सत्ता छाए में आबाद रे, भारत कब होगा आजाद रे, ये है भगवा रे, भारत कब होगा आजाद रे. यज्ञ हवन मांस भक्षक वो आज बने गौरक्षक, गाय माँ मानव मौत के घाट रे, भारत कब होगा आजाद रे. ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. राष्ट्रपति को पंडों ने झुकाया, मंदिर दर्शन से रुकाया, जातिवादी कब आएंगे बाज रे, भारत कब होगा आजाद रे. ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. साधु संत माँ साध्वी पुजारी, धर्म के ठेकेदार है दुराचारी, वो क्या देख रहा निराकार रे, भारत कब होगा आजाद रे. ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. ज्योतिष कर्म कांड इनका है कर्म, झूठ फरेब धोखा इनका है धर्म, अंधविश्वास मूल दास रे, भारत कब होगा आजाद रे. ये है भगवा आतंकवाद रे, भारत कब होगा आजाद रे. बर्बादी पे तुले है संघ के लफंगे, धर्म जातों के नाम पर करे दंग, दिगंबर भीम मशाले ले जाग रे, भारत कब होगा आजाद रे, भारत कब होगा आजाद रे, भारत कब होगा आजाद रे. धन्यवाद. जय हिंद.